नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत. सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या तिसगावामध्ये. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे आणि आपल्यासोबत आहे जवळपास तिसगाव इथे अं, मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होत आहे. ते अध्यक्ष उमेश महापुरे सर, काय सांगाल या संदर्भात?
दरवर्षी आमच्या गावची जयंती चौदा तारखेला होती. या या यात्रा असल्यामुळे एक दिवस लेट काढली आहे आम्ही.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी चौदा तारखेला जयंती होत असते, परंतु गावची यात्रा असल्यामुळं पंधराला आज त्यांची अं, जयंती साजरी होत आहे. अं, आपल्यासोबत आहे अं, सती महापुरे सर, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या जोशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तिसगाव येथे साजरी होत आहे. या जयंती या पंचक्रोशीतील हा सर्वात मोठी जयंती इथे साजरी होत असते तिसगावला. काल गावची यात्रा असल्या कारणास्तव गावातील सर्व भीमसैनिकांनी असा निर्णय घेतला की आपण चौदाला जयंती काढण्याऐवजी पंधराला काढू. की गावातील यात्रा हा सर्वात मोठा उत्सव असतो, त्यामुळे सर्व भीमसैनिकांनी असा निर्णय घेऊन आम्ही हे चौदाच्या ऐवजी हे भीम जयंतीचा उत्सव हा पंधरा तारखेला साजरा करण्याचं सर्वांमध्ये ठरवलं.
ग्रामपंचायत सदस्य नितीन भाऊ जाधव, अं, काय सांगाल?
तिसगावमध्ये सगळ्यात मोठी जयंती साजरी होते आणि आज तुम्ही आता जर समजा बघितलं थोड्या वेळाने खूप मोठा जनसमुदाय, एक दोन ते तीन हजार पब्लिक इथं असते या जयंतीला. त्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्व तिसगाववासियांकडून व ग्रामपंचायतकडून सर्वांना शुभेच्छा.
हा, प्रेम जाधव सर, सर काय सांगाल?
तिसगाव येथे दरवर्षीप्रमाणे चौदा एप्रिल या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त आम्ही सर्वात मोठी गावाच्या वतीने सर्व मिळून मोठी अशी भव्य मिरवणूक काढतो. यावर्षी गावाची यात्रा असल्या कारणाने आम्ही ती रद्द करून एक दिवस पुढे ढकलली व आज ती जल्लोषात आम्ही थाटामाटात साजरी करणार आहे. तरी पण बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
अं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व
आमच्या तिसगाववासियाकडून, भीमसैनिकाकडून सर्व लोकांना या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या परिसरात सर्व कामगार वर्ग असला तरी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात मानला जातो आणि सर्व कामगार कुठे गावी जरी असले, किती अर्जंट काम असले तरी सर्व ह्या दिवशी, या जयंतीच्या दिवशी सर्व तीसगाववासी एका ठिकाणी येऊन खूप मोठ्या जल्लोषात ही जयंती साजरी करतात. याबद्दल सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है।
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये अ, वाळूज महानगर इथे अ, तिसगाव एक अ, पंचक्रोशीमध्ये व- गाजलेलं गाव आहे आणि इथं दरवर्षी पण शांततेरीत्याने जयंती साजरी होत असते. अ, आज आपण बघू शकता यात्रा असल्यामुळं काल आज त्यांना जयंती काढलेली आहे. यात्रा super Maharashtra news channel, Sambhajinagar, D P वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.